सॉफ्ट एकदम रेशीमसारखं आहे ना, तो शेवरीच आहे.
किती पडले?
तिथे हा आतमध्ये जाम बसला, त्याच्यामुळे तो बरोबर कट करायला पण त्याच्यात नाही आला फायनली. पण
पुसताय तो.
सावकाश रे, बिग साईज रे, फुल ठेवा साईडला. एवढ्या बघूया. अरे बाप रे, एक नंबर. नाही कळलं, बरोबर आहे, सही आहे रे. एवढा मोठा आहे, तुझ्या वजना एवढा तर फणस आहे बघ, केवढे साईज आहे. उचलेल का तुला बघ, उचल. राहून दे, राहून दे, राहून दे, इकडे बघ. अरे बाप रे.
पहिलीला मुलगा आहे.
चला, हाय मंथन, अथर्व आणि साहिल. कुठे जायचं आता? फणस काढायला जाऊया ना, चला.
हा. आता काटा उचला, त्याला चप्पल घाला. ती चप्पल.
आहे मंथन, अथर्व आणि साहिल. मंथनची झाली परीक्षा आता काल आणि आज आलाय गावी. अथर्व तुझी कधी संपणार आहे आणि साहिल तुझी मग सुट्टी कधी पडणार?
झालं. 1 मे पासून.
1 मे पासून सुट्टी ना? तू कितवीला गेलास रे आता?
पहिली.
आता दुसरीला गेलास ना, जाणार ना? आता पहिलीला होतास. आणि तू आता आठवी, तू
सातवी.
सातवी. आणि हा अजून इकडे एक फिल्डर बाकी आहे, तो अजून येतोय.
नवी. नवी तो.
हा एक राहिलेला फिल्डर मागे, तो आता आलाय. हा आहे निखिल.
क्या?
आपल्या इकडे या वरती एक फणसाचं झाड आहे, तर त्याच्यावरतीच फणस काढायचे आहेत आपल्याला. तयार फणस आहेत का बघूया. एक दोन मुंबईला पण न्यायला होतील. आणि गावाला पण आता चांगलं ऊन पण पडायला लागलंय. आणि हे बघा, हे आहेत ना, हा जो कापूस दिसतोय सॉफ्ट एकदम रेशीम सारखं आहे ना, तो शेवरीचा आहे, शेवरीचा आहे.
हे बघ किती पडले.
बघा इकडे सगळीकडे तुम्हाला दिसतील. आता हे हवेत सगळीकडे उडत असतात इकडे. चला जाऊया पटापट. हा बघा, हा समोर झाड दिसतोय ना, तिथे जायचं आपल्याला. पिकलेला वाटतंय का रे? बघ, याला कुडून ठेवलं व्यवस्थित, पॅक करून ठेवलं नात्याने आपल्या. हे बघा दोन्ही पण. अरे मस्त लागलाय रे, सावकाश काढा.
ए हलू कर, हलू कर. थांब थांब थांब, बस झाला.
बस झालं बस.
आता इथे टाकून त्या ह्याच्यात बघ. ती बघ वरती बघ कसं लागलं.
अशी फक्त
हा चल, थोडासा कोयती फक्त हे कर.
अशी त्या बुंद्याला कोयती लावायची.
हा बस बस बस, सही, एक नंबर आलाय.
हा
हळूहळू घ्या रे खाली इथं, घ्या हळू. थांब थांबा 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 थांबा. एक नंबर, केवढे साईज आहे बघा. आणि हा वरती आपला हिरो चढला एक, हा एक झालाय काढून. हा इकडे बघा साईज बघा ह्याची पण, बिग साईज फुले. हळूहळू या रे,
ए तो पुसकाय पुसकाय तो
सावकाश सावकाश, हे चिक पडतोय अंगावर. सावकाश सावकाश, काठी आहे.
सावकाश रे. बिग साईज रे फुल, ठेवा साईडला.
हा ठेवाय.
एक नंबर रे.
मातीला माती मातीत बुडव,
मातीला, हा चिकासाठी मातीला ठेवूया.
बुडव.
माती टाक, माती टाक.
हे साईज बघ.
थांब साई.
हे हे असं उचल रे, एक हा असं एक त्यालाच उचलून दे पहिला, ह्याला उचलून दे. उचल पहिला, केवढा बघूया.
अरे
अरे बाप रे, एक नंबर.
असा उचल, असा असा.
नाही कळलं, बरोबर आहे, सही आहे रे. एवढा मोठा आहे, केवढा आहे म्हणतात तू उचल, नंतर हात उचलेल.
आता म्हणतात हा तू उचल.
माझ्या उचललं तर बरं आहे.
वा केवढा आहे रे हा.
आता ह्याला उचलू दे, साईला उचलू दे,
साहिलच्या वजना एवढाच आहे तो. जा साहिल बघून दे, उचलतोय का.
साईला उचलू दे.
खाली ठेव, खाली ठेव.
अरे बस बस बस.
बस बस.
हा ठेवा ठेवा.
साई जाऊन फोटो आता सर्टिफिकेट जाईल हा.
हा, भारी, एक नंबर साईज आला रे. आता हा आणखी एक राहिला इथे, तो पण बिग साईज आहे, फुल मोठा आहे, तर त्याला काढायचे आहे. आणि हा एक समोर आहे, तो एक काढायचा आहे. सगळे तयार झालेत ऑलमोस्ट. चालेल,
बाबू तो वरचा नाही ना पडणार?
कुठला? हा नाही, याला पोकरवत आहे मी बाजूला.
हा वर घेऊ नको आतमध्ये.
इकडे आई आली, तो तिकडे काढलाय, इकडे म्हणता नाही. बघ थांबा, हा एक बघा, हा एक आता दुसरा एक काढलाय, हा पण बिग साईज आहे, त्याची पण घेऊया वरती.
ते खालून जा. थांब, मला आतमधनं
आणि आता हा बघ एक आहे राहिला ना रे, हा त्याला पण अशी हळूहळूच घे.
हा हे थांब आधी
हा असं मग त्याला कशी मगाशी घेतलीस तसंच घे.
हा हा हात लावू
हा आपला एक फिल्डर चाललाय. गावाला ही सगळी धमाल करायला भेटते, म्हणून शक्यतो लहान मुलांना गावी पाठवत जा मे महिन्याच्या सुट्टीत तरी. हात लावू काय खालून?
नको, कोसलू दे, तोडायच भेटत नाही. दोन्ही तोडू काय?
नको नको नको.
पडला काय?
तिथे हा आतमध्ये जाम बसला, त्याच्यामुळे तो बरोबर कट करायला पण भेटत नाही. आला फायनली पडलाय. हा पण बिग साईज आहे रे, फुल सही आहे. थांब कोयती दे माझ्याकडे. आता अथर्वला घ्यायचे खाली. ये खाली बस आता हळूहळू. चल तर उतर सावकाश. बिग साईज ना फुल भारी आहेत. आणि अजून बघ, अजून एवढे लागले आहेत, ते पण काढायचे आहेत. आता हा एक आहे, ह्याची पण साईज मस्त साईज भेटले ना ही पण. सावकाश आण रे निखिल, ह्याचा पण चीक साफ करायला पाहिजे.
माझी कामाला दे, माझी दे, माझी आणि इकडे हे ह्याला लावू नका, थांब.
सावकाश आहे ठेव. आणि हे बघा आता प्रॉपर तुम्ही बघा क्लिअर केवढी साईज आहे ते बघा. हे आहे ना असं ते चीक असतोय, तर तो चीक लागायला नको म्हणून लावतोय, माती लावून घेतले त्याने. बस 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 झाली.
भरपूर आहे.
हे बघ एक नंबर केवढी साईज आहे बघा. हे बघा केवढी साईज. अथर्वा मधला उचल रे, किती वजन असेल रे
असेल 4, 5, 7, 8
दाखव बघ इकडे. अरे बाप रे केवढी आहे रे साईज ही, एक नंबर साईज आहे. हे बघा आता एवढी गँग आहे, आई पण आली आणि हे तीन फणस. साहिल आपल्याने कामं होणार नाही आपल्याच्याने, तुझ्या वजना एवढा तर फणस आहे बघ केवढे साईज आहे. उचलेल का तुला? बघ उचल, तो मोठा उचलून दाखव. उचल ना, उचल उचल, राहून दे राहून दे राहून दे, इकडे बघ. अरे बाप रे.
पहिलीला मुलगा आहे का?
चल आता घेऊन जायचंय घरी आपल्याला. तर आता घ्या, कोण कोण घेतोय त्यांनी बघा. आईला ते घेत असेल तर बघ.
चला
अरे एकच फोटो तरी काढ माझा, एक फणस.
येऊन कर.
चला
काठी काठी घ्या. ते इकडे जाईल.
चला, आता फणस घेऊन जायचंय घरी आपल्याला.
अरे एकूण एकूण चला, असं लाईनीत चला पोरांनो.
अरे घेतला.
थोडासा पुढे जा, बस बस. हा मुंबईचा आहे, याचा घाम निघालाय पूर्ण. तीन काढले आपण फणस बरोबर. आणि हा जो आहे निखिलकडे, त्याची तर एकदम बिग साईज आहे, खूप मोठ्या साईज, ह्याच्यापेक्षा सुद्धा मोठ्या साईजचा होतो. भारी. आता एक दोन दिवसात पिकतील हे, तेव्हा आपण त्याचा पण एक व्हिडिओज करू. चला बाय बाय, आता भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.